खळखळणारा समुद्र आणि ते दोघे किनाऱ्यावर बसले होते. वाराही त्यांच्या प्रेमाचे जणू गाणे गात होता. असेच त्यांचे बोलणे चालू होते आणि अनुजने प्रियाकडे पाहत म्हटले, प्रिया, काहीही होऊ दे, कुठलीही परिस्थिती असू दे, मी कधीच तुझ्या डोळ्यांत पाणी येऊ देणार नाही. नेहमी तुला सुखात ठेवेन आणि तुझ्या सहवासात राहीन. तुझी साथ तर कधीच सोडणार नाही. हे ऐकून प्रिया हसत म्हणाली, पुरे हा फिल्मी, खूप वेळा झाला हा डायलॉग अनुज. म्हणजे प्रिया, मी फिल्मी होतोय खरंच यार. मी माझ्या मनातल्या भावना तुला व्यक्त करतो आणि तू हसतेस, हेच आपलं प्रेम का? असे म्हणून अनुजने दुसरीकडे मान वळवली. हे पाहून प्रियाने अनुजला प्रेमाने साद घातली. अनुज ऐक ना अनुज. नाही ऐकायचंय मला. अरे रागवलास? नाही, मी कशाला रागवेन? अरे वेड्या, मी मस्करी करत होते. तू फिल्मी जरी झाला तरी जे तू बोललास ना त्यावर माझा विश्वास आहे. खरंच? हो अनुज, माझा तुझ्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे आणि तो विश्वास तू कधीच नाही तोडणार हे मला माहीत आहे. अनुजला तो क्षण आठवला आणि त्याने त्याचे डोळे बंद केले. तसे त्याच्या डोळ्यांतून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. त्याने रुमालाने आपले डोळे पुसले आणि मनाशी तो संवाद साधू लागला. विचारही केला नव्हता की असा पण दिवस येईल की प्रियाच्या विश्वासाला तडा जाईल. माफ कर प्रिया, माझ्यामुळे तुला खूप त्रास होत असेल, पण मला वाटत होते की तू माझ्या त्या विश्वासाने मला समजून घेशील, पण तुझेही बरोबर आहे आणि आता मला नाही वाटत आपण परत भेटू, कारण तू जरी माझ्यासाठी थांबण्याचा निर्णय घेतलास तरी तुझे आई-बाबा तुला माझ्या वाटेकडे डोळे न लावता तुझा नवीन संसार सुरू करून देतील. त्यांचंही बरोबर आहे. एक पालक म्हणून तेही चुकत नाहीत. मीही कुठे चुकलो नाही. तुला खरं कारण नाही सांगितले, कारण जर ते सांगितले असते तर कदाचित माझ्या बाबतीतले चित्र तुम्हा सर्वांसमोर वेगळे असते. पण ज्यावेळी तुला खरं कळेल तेव्हा तुला माझा नक्कीच अभिमान असेल. एवढ्यात त्याच्या ऑफिसातल्या मित्राने त्याला हाक दिली.
अरे अनुज, तू यहाँ है? मैं कब से तुम्हें ढूंढ रहा हूँ. क्या हुआ यार, तेरा चेहरा इतना क्यों उतरा हुआ है? क्या हुआ? कुछ नहीं यार. यार कहते हो और बताते भी नहीं. कुछ नहीं, बस घर की याद आई. अरे मैं हूं ना मेरे भाई, चल एक एक कॉफ़ी पीते हैं, अच्छा लगेगा तुम्हें. दोघेही कॉफी पिऊन परत कामाला लागतात. पण अनुजचे काही लक्ष कामात लागत नव्हते. प्रियाचा केविलवाणा चेहरा त्याच्या समोर येत होता. तो घरी परतला. लगेच तयार होऊन त्याच्यासाठी गाडी आली होती. त्या गाडीत बसून निघून गेला. गाडी येऊन मोठ्या बंगल्यासमोर उभी राहिली आणि त्याने उतरलेला चेहरा हसरा करत तो आत गेला. संध्याकाळची वेळ होती. प्रियाची आई खिडकीबाहेर आकाशाला पाहत आपल्याच विचारात गुंग होती. एवढ्यात प्रियाच्या बाबांनी हाक मारली, सुषमा, सुषमा. प्रियाच्या आईचा काहीच प्रतिसाद न मिळाल्याने बाबांनी परत एकदा आईला हाक दिली. तसे ती आपल्या विचारातून बाहेर आली. अहो तुम्ही कधी आलात? काय झालं? कसल्या विचारात पडली आहेस? आणि कसल्या विचारात असणार आपल्या प्रियाबद्दल? आणि देव जाणे तिच्या नशिबी काय लिहिले आहे, पुढे कसे होईल आपल्या प्रियाचे. काय सांगू सुषमा, मनाला घोर लागला आहे. पोरीचा संसार सुखाचा सुरू झाला असता तर काळजी मिटली असती, पण ही काही ऐकायलाच तयार नाही. किती नुजर निघाला ना तो. मी किती खुश होते की आपल्या प्रियाला आपल्यापेक्षा प्रेम करणारा जोडीदार भेटला. पण कुठे काय, सगळं होत्याचं नव्हतं होऊन बसलं आता. हो ना, तो येणार ह्या आशेवर ही बसली आहे. पाहूया, पण मला नाही वाटत. मग आपल्या प्रियाचे काय? तेच ना, तिला आणि कोणाशीच लग्न करायचं नाही असं कसं चालेल? माझं एक ऐकाल काय? आपण आपल्या प्रियाची जन्मपत्रिका भटगुरुजींना दाखवूया, पाहूया तर ते काय म्हणतात. आपण गप्प बसून कसे होईल? पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तेही आहेच. आपण जाऊया उद्या सकाळी.
दोघेही दुसऱ्या दिवशी भटगुरुजींच्या घरी गेले. पुरातन घर, त्यासमोरची गेट उघडली आणि ते आत आले. दामोदर भट प्रसिद्ध ज्योतिषी. लोक आपल्या भविष्याची काळजी घेऊन त्यांच्याकडे येत आणि ते त्यांचे निवारण करत. तसे दामोदर भट प्रियाच्या बाबांच्या बाबांचे मित्र. त्यामुळे पाहताक्षणी भटगुरुजींनी प्रियाच्या बाबांना हाक दिली. अरे मनोहरा, आज इथे कसा काय? भट बाबा, जरा पत्रिका दाखवायची होती. बरं, दाखव. दोघेही समोर बसले. भटगुरुजींनी पत्रिका पाहायला सुरुवात केली. बाबा, मुलीच्या पत्रिकेत विवाहयोग आहे ना? म्हणजे रे, असा काय विचारतोस? प्रियाच्या आईबाबांनी सगळी गोष्ट भटबाबांच्या कानावर घातली. अरे भिवू नकोस मनोहरा, विवाहयोग आहे, पण कधी आणि कसा? आत्ताचे ऐकून बाबा तुम्हाला काय वाटतं? हे बघ मनोहरा, तू जे सांगितले ते बरोबर आहे, पण जो वर बसला त्याच्या मनात काय आहे हे कोणीच सांगू शकत नाही. पण तुझ्या मुलीचे लग्न होईल हे मात्र खरे, पण कधी, केव्हा, कोणाबरोबर हे मात्र मी सांगू शकत नाही. त्यामुळे तू थोडा शांत राहा. पण बाबा, ही सारी गोष्ट ऐकून तुम्हाला काय वाटतं? मनोहरा, एक आईबाप म्हणून तुझा आणि सुषमाचा जीव तळमळतो ते दिसते, पण जी गोष्ट ज्यावेळी व्हायची आहे तेव्हाच होते. बाबा, खरंच असं होईल? हो सुषमा, देवावर विश्वास ठेव. भटबाबांचा आशीर्वाद घेऊन ते घरी परतले. भटबाबांच्या भविष्याच्या संकेताने त्यांच्या मनाला एक दिलासा मिळाला होता. तरी पण कसा आणि कधी हे मात्र प्रश्न अनित्तुरत राहिले. दिवस निघून जातात तशी वर्ष भरकन निघून जातात. अशी 2 वर्ष निघून गेली. प्रिया आपल्या निर्णयाशी ठाम होती. आई बाबा भटगुरुजींनी सांगितलेल्या दिवसाची वाट पाहत होते. प्रियाला अनुजच्या येण्याची आस मनाला लागलेली. तिला वाटले होते की 2 वर्षांच्या सांगण्याने अनुज घरी येईल आणि ते लग्न करतील. ह्या 2 वर्षात ते एकमेकांच्या संपर्कात नव्हते, त्यामुळे दुरावा वाढत गेला होता. तरी पण प्रियाच्या मनात अनुज येईल ही आस लागली होती, पण असे काहीच झाले नाही.
2 वर्ष पूर्ण होत आली, पण अनुजचा काहीच पत्ता नव्हता. आणि आता मात्र तिच्या मनात अनुजच्या ह्या नावाचा तिरस्कार जागा झाला. तिला अनुजचा राग येऊ लागला. आईबाबांनी तिला लग्न करण्याचा तगादा लावला, पण आपण लग्न करणार नाहीच हेच तिने सांगितले. अशीच वर्ष निघून जातात. प्रियाच्या वयाच्या सर्व मैत्रिणींचे लग्न होऊन संसारात रमल्या होत्या, पण प्रिया आपल्या आयुष्याची स्वप्ने एकटीच पाहत होती. पूर्वीच्या प्रियामध्ये आणि आत्ताच्या प्रियामध्ये खूप बदल झाला होता. एकटेपणाची तिला सवय झाली होती. आईबाबाही हतबल झाले होते, पण प्रिया आपल्या निर्णयाशी ठाम असल्याने ते काहीच करू शकत नव्हते. आईबाबा हेच तिचे विश्व झाले. त्यांना खुश ठेवणे हाच तिचा मुख्य उद्देश झाला. अशीच 9 वर्ष उलटली आणि 10व्या वर्षाच्या एके दिवशी घरच्या पत्त्यावर एक पत्र आले. आईने प्रियाचे नाव पाहून न खोलता पत्र प्रियाच्या हातात ठेवले आणि प्रियाने वाचायला सुरुवात केली. कोणाचे असेल ते पत्र आणि कोणी पाठवलं असेल, तेही 10 वर्षांनी प्रियासाठी. 10 वर्षांनंतर आलेले पत्र प्रियाने वाचले. तेवढ्यात आई मुद्दामहून तिथून निघून गेली आणि प्रियाने पत्र ड्रॉवरमध्ये ठेवून दिले. कोणाचे पत्र असेल ही उत्सुकता प्रियाच्या आईला होती, पण त्यावेळी तिने काहीच विचारले नाही. थोड्या वेळाने आईने सहज विचारले, प्रिया, कोणाचे पत्र होते? काही नाही आई, कॉलेजमध्ये आमच्या बॅचचा माजी स्नेह मेळावा आहे, त्याचे ते निमंत्रण. पण मी नाही जाणार. ह्यावर आईने मात्र तिला का हा प्रश्न केला नाही. ती गप्प राहिली. प्रिया आपल्या रूममध्ये आली आणि ती कॉलेजच्या दिवसात गेली. काय दिवस होते ते. एक एक करून तिच्यासमोर सगळे क्षण येत. प्रथम वर्षाचा पहिला दिवस, मेधा आणि अन्य मैत्रिणींबरोबर केलेली मस्ती, एकत्र अभ्यास, मग परीक्षेचे टेन्शन, फन वीकमध्ये केलेली धमाल, स्नेहमेळाव्यात घातलेला धुडगूस. त्या आनंदित क्षणात ती रमून गेली आणि तो क्षण तिला आठवला ज्यावेळी अनुज स्वतःहून आपल्या गुडघ्यावर बसून तिला आपल्या प्रेमाची कबुली देत होता आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू आले. तिने ते पुसत मनाला सावरत म्हटले, नको त्या जुन्या आठवणी, खूप त्रासदायक आहेत. ती उठली. तिला वाचनाची आवड होती, त्यामुळे पुस्तके वाचण्यासाठी ती नेहमी वेळ काढायची. त्यामुळे तिने आपल्या कपाटातून एक पुस्तक काढले. त्यावर आणि त्याचे शीर्षक सुख कुणाला मिळते असे होते आणि ती वाचनात रमून गेली. दुसऱ्या दिवशी प्रियाची मैत्रीण मेघा तिच्या घरी आली. प्रिया ऑफिसमधून आलेली नव्हती, त्यामुळे प्रियाच्या आईबरोबर तिच्या गप्पा चालू होत्या. तेवढ्यात प्रिया आली आणि मेधाने प्रियाला पाहताच क्षणी तिला जादू की झप्पी दिली. काय प्रिया, कशी आहेस? मी बरी आहे, आणि तू? मस्त. बरं प्रिया, फ्रेश होऊन ये, मग बोलू. हो. प्रिया आत गेली. तिला जाताना पाहून मेधाच्या डोळ्यात पाणी आले. ती मनातल्या मनात म्हणाली, काय होतीस तू, काय झालीस तू. प्रिया फ्रेश होऊन आली तशी आई मेधाला म्हणाली, मेधा, प्रियाच्या रूममध्ये बसा गप्पा मारत. तशा दोघीही रूममध्ये आल्या. प्रियाने हातात चहाचा कप पकडत मेधाला विचारले, कधी आलीस मेधा? सकाळीच आले. 4 दिवस आईकडे राहणार आता. बरं, मिस्टर आणि घरची मंडळी ठीक आहेत ना? हो आहेत. प्रिया, तुला निमंत्रणपत्र आलं ना? हो आलं आहे. मी तर आता स्नेहमेळावा करूनच जाणार. किती वर्षांनी परत कॉलेजमध्ये जाणार, खूप मज्जा येणार. पण मी नाही येणार. पण का? नाही मेघा, मी नाही जाणार. पण का? मला नाही जायचंय. मी तुझ्या न जाण्याचे कारण समजू शकते, पण एक सांगू प्रिया, तू जगणं विसरलीस आता. पण माझ्यासमोर ती पहिली प्रिया नाही जी आहे तिला मी ओळखत होते. ही कोणीतरी नवीनच अनोळखी आहे. का स्वतःला त्रास करून घेतेस? काही नाही, तू येणार, तुलाही बरं वाटेल. ऑफिसशिवाय तू कुठेच जात नाही. तुला कॉलेजमध्ये असताना भटकायला आवडायचं आणि आता स्वतःमध्ये गुदमरत जगत आहे. त्या माणसासाठी तू लग्न केलं नाही. कशासाठी हा त्याग प्रिया? अगं सोड सगळं. चांगलं स्थळ येत असेल तर लग्न कर. संसारात रमून गेल्यावर भूतकाळही आपोआप पुसून जाईल. त्यामुळे स्वतःचा विचार कर.
प्रिया फक्त तिच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. हे पाहून मेधाने तिच्या हातावर हात ठेवत परत हाक दिली. तशी ती मेधाच्या हाताला घट्ट पकडून रडू लागली. मेधाही आपल्या मैत्रिणीचे दुःख सहन करू शकली नाही. तिचेही डोळे पाणावले. पण तिने स्वतःला सावरत ती म्हणाली, प्रिया, तुझे दुःख काय आहे हे मला माहीत आहे आणि त्या माणसाची जागा तुझ्या मनात काय आहे हेही मला माहीत आहे. पण तो एवढा निष्ठुर असेल असे मात्र मला वाटले नव्हते. पण कधीतरी तो माझ्यासमोर आला तर प्रिया, मी त्याला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. अगं, अशा माणसासाठी तू आपले उभे आयुष्य का वाया घालवत आहे? हसणे तर तू विसरलीस आहे. हे बघ प्रिया, आपण जाऊया, तुलाही चांगलं वाटेल आणि थोडा वेळ आपण सोबत असल्याने तुझे हे मन विचारातून जरा बाहेर येईल. आणि हो, तू चिंता करू नकोस. तो जर तुझ्याशी बोलायला आला तर माझ्यावर सोड. तो तुझ्याकडे येण्याआधी त्याला मला सामोरे जावे लागेल. मग त्याला मी चांगला धडा शिकवणार, जेणेकरून त्याला त्याची चूक कळेल. प्लीज प्रिया, तू तुझे जगणे सोडून देऊ नकोस माझ्या मैत्री खातर तरी. चल, एक दिवस आपल्या मैत्रीसाठी जगून तरी पहा. काय असेल प्रियाचा निर्णय? आणि प्रिया आणि अनुज 10 वर्षांनी समोरासमोर आले तर काय होईल? ज्या दिवसाबद्दल प्रियाला काहीच उत्सुकता नव्हती असा स्नेहसंमेलनाचा दिवस उजाडला. संध्याकाळी 4 वाजता कार्यक्रम सुरू होणार होता. मेधा प्रियाच्या घरी 3:30 वाजता पोहोचली. मेधाने बेल वाजवली तशी प्रियाच्या आईने दरवाजा उघडला. काकू, प्रिया तयार झाली ना? हो, तयार होत आहे, तू ये आत. मेधा आत आली आणि बसली. तिचा आवाज ऐकून प्रिया बाहेर आली. तिला पाहताच मेघा म्हणाली, प्रिया, तू अशी येणार? काकूबाई, आपण माजी विद्यार्थी म्हणजे म्हातारे अजून झालो नाही. ते केस सोड ना, छान दिसेल. नको मेधा, मी अशीच बरी आहे. काय बरी आहे ते काही नाही. तू ती वेणी सोड आणि केस मोकळे असू दे. अगं पण मेधा, कशाला? बरं बाई, सोडते. तू नाही ऐकायची. येते मी केस विंचरून.
ती आत गेली तशी प्रियाच्या आईने मेधाला काळजीत म्हटले, बेटा तिला सांभाळ, तो जर समोर आला तर. तुम्ही काहीच चिंता करू नका, मी त्याला चांगला धडा शिकवणार आहे. प्रियाला कसलाच त्रास होणार नाही. आणि दोघीही आईचा निरोप घेऊन कॉलेजच्या दिशेने निघाल्या. कॉलेजच्या गेटमधून आत प्रवेश करताना प्रियाच्या नजरेत सारा भूतकाळ येत होता. कॉलेज परिसर माजी विद्यार्थ्यांनी गजबजून गेला होता. त्या घोळक्यात एक माणूस आपल्या भिरभिरत्या नजरेने कोणाला तरी शोधत होता आणि त्याच्या नजरेस मेधा आणि प्रिया पडल्या. तसा त्याचा अनुत्तरित चेहरा खुलला. मेधा आणि प्रिया येऊन बसली तसा तो माणूस त्यांच्या दिशेने चालू लागला. तो येतो आहे हे मेधा आणि प्रियाला जाणवले. तशी प्रिया तिथून काही कारण सांगून निघून गेली. मेधाने तिला रोखले नाही. तो मेधाच्या समोर येऊन उभा राहिला. मेधा, कशी आहेस? दोन तीनदा विचारूनही प्रतिसाद न मिळाल्याने त्याने परत हाक दिली. तशी तिनेही पलटवार केला. आता आठवण आली वाटतं मिस्टर अनुज. मेधा, अशी का बोलतेस रागात? मग कशी बोलू? तुझ्याशी बोलायचे मन नाही माझे. आणि काय रे, आता समोर आहे म्हणून विचारतो, असा कसा निष्ठुर आहेस रे? का रे, तुला ऐकून त्रास होतो? विचार कर, तिच्यावर काय परिणाम झाला असेल. अरे ती तुझ्यापायी आपले जगणे विसरली. तिला पाहून ना मला किती यातना होत आहेत ना त्या मी नाही सांगू शकत. हे माझ्या गळ्यात पाहिले, ह्याला मंगळसूत्र म्हणतात. मी माझ्या संसारात रमली आहे, पण तिचे दुर्दैव आजही ती अविवाहित आहे, फक्त तुझ्यामुळे. आज पण ती येथे येत नव्हती, आज ती आली फक्त माझ्या मैत्रीसाठी. आणि हो, प्लीज इथून जा, आमचे हे मैत्रीचे क्षण आम्हाला आनंदात अनुभवू दे. काय, प्रियाने लग्न नाही केले? का करेल? स्वप्नात आणि मनात तर तुला जोडीदार निवडला होता, मग ती दुसऱ्या कोणाच्या गळ्यात कशी माळ घालेल? पण तुला काय हवंय? तू तर दिलास तिला आयुष्यभराचा धडा आणि तू मात्र आनंदी राहा. नाही मेधा, मी तिच्याशिवाय कसा आनंदित राहू? का एवढी वर्ष नाही राहिलास, आता काय संसारही थाटला असशील?
नाही मेधा, अगं मीही अविवाहित आहे. काय? हो मेधा, मी प्रियाशिवाय आणि कोणाशी लग्न कसं करेन? मग तुझं न येणं, तुझे मत बदलणं हे काय? अगं त्याच्या मागे एक गोष्ट आहे. गोष्ट? कसली गोष्ट? मेधा, मी तुला सगळं खरं सांगतो. तुला माहीत आहे का मला किती आनंद झाला आहे? मला वाटलेलं प्रियाचे बाबा प्रियाचे लग्न लावून देतील म्हणून मी गप्प बसलो. पण आता नाही, तिला खरं कळायला हवं. खरं? काय खरं? ऐक मेधा, मग तूच ठरव. अनुजने मेधाला सारी गोष्ट सांगितली तशी तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. अरे अनुज, तू हे सर्व प्रियाला का नाही सांगितलं? तुझ्या न सांगण्याने तुला माहीत आहे केवढा गैरसमज झाला आहे आणि त्यातून तुमच्या प्रेमाचा बळी जात आहे. अनुज, अरे यार, मी काय म्हणू, हे सर्व तू प्रियाला सांग. वेळ घालवू नको. ही वेळ गेली तर तुमच्या प्रेमाचा बळी जाईल. काय असेल ती गोष्ट ज्यामुळे मेधाचे मन अनुजकडे परिवर्तित झाले? मेधाला अनुजचे सत्य कळल्यावर तिने अनुजचा हात पकडला आणि अनुजला घेऊन प्रियाजवळ आली. त्या दोघांना पाहून प्रियाला काय करावे ते कळेना, पण तिने एक नजरही अनुजच्या चेहऱ्याकडे टाकली नाही. मेधाने पुढे येत म्हटले, प्रिया, अनुजला तुला काही सांगायचे आहे. मेधा, मी इथे तुझ्यासाठी आली आहे आणि आपले झाले असेल तर आपण निघूया. प्रिया, ऐक ना, मला तुझ्याशी थोडे बोलायचे आहे. मेधा, तुझ्यावर काय जादू केली की तू बदललीस? आणि हो, तुझ्याबरोबर आला आहे त्याला सांग, मी अनोळखी व्यक्तींशी बोलत नाही. प्रिया, मी अनोळखी? प्रिया, मी तुझा अनुज. मी कुठल्याही अनुजला ओळखत नाही. मेधा, आपण निघूया. प्रिया, एकदा त्याचं म्हणणं ऐकून घेतले तर? हे तू सांगतेस मेधा, माझ्यापेक्षा तुला ह्या नावाचा एवढा राग यायचा आणि आता काय झालं? हो प्रिया, मान्य आहे, पण त्याची बाजू ऐकली, मला असे वाटते तू पण ऐकून घे. मला कोणाचे काहीही ऐकायचे नाही. प्रिया, प्लीज एकदा माझे ऐकून घे, मग तुझा जो निर्णय असेल तो मला मान्य आहे.
मेधाने हळूच तिथून काढता पाय घेतला. अनुजने प्रियाकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावरचे दुःख त्याला जाणवले. प्रियाने मात्र त्याच्या चेहऱ्याकडे एकदाही पाहिले नाही. दुसरीकडे तोंड करून ती गप्प उभी राहिली.